नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पत्नी च्या तोंडात लिंग देणे योग्य आहे की अयोग्य. शारीरिक भूक सर्व रोगास आमंत्रण देत असते. प्रमाणात सर्व काही असावे. रज तमस सत्व हे तीन गुण तर कफ पित्त वात हे ते दोष आहेत. यात संतुलन असले तर सर्व कार्य सामान्य रूपाने चालत असते. स्त्री पुरुष नर मादी ही निसर्ग निर्मित आहेत, ती एकमेकांच्यासाठीच निर्माण झाले आहेत. प्राणीमात्रात निरीक्षण केले तर त्यांच्यात विकृती दिसत नाही. निसर्ग नियमानुसार शारीरिक हालचाल करत सेक्स संबंध प्रस्थापित करून प्रजोत्पादन करत असतात. माणूस सुद्धा एक प्राणी आहे. आहार, झोप आणि मैथुन या अत्यंत महत्त्वाच्या बाबी त्याच्यासाठी आहेत, त्यात वावगे काहीच नाही. पण वरील प्रश्नातली गोष्ट अपवादात्मक परिस्थितीत निर्माण होते म्हणून ती विकृती गणली जाईल. सेक्स संबंधात पार्टनरकडून अवास्तव अपेक्षाच अशा विकृतीस कारण आहेत. नॉर्मल माणूस ही कल्पनाच करणार नाही. पाश्चात्य पोर्न बघून त्यांचे सेक्स करताना अनेक चाळे बघून बिघडल्याचे लक्षण आहे. एका स्त्रीवर दोन किंवा तीन पुरुष संबंध ठेवतात, त्यावेळेस त्या स्त्रीचा नवरा इतर पुरुषांना खुश करण्यासाठी, उद्दीपित करण्यासाठी लिंग तोंडात घेत असतो, पण प्रत्यक्षात रोजच्या आचरणात असे कोणीच वागत नाही. ही सवय लावून घेऊन आयुष्य बर्बाद होईल, बायको सोडून जाईल, आजूबाजूला गैरवर्तन झाल्यास बदनामी होईल, समाजात तुमच्या मुलांना जगणे मुश्किल होईल. तरी मनावर ताबडतोब कंट्रोल करत ही सवय नष्ट करा. त्यात काही कठीण नाही. सतत आठवण ठेवून जीवन जगा. पुन्हा ती चूक करायची नाही असा ठाम निर्णय घेण्यात आला की सर्व मंगल घडेल.